नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे डब्यासाठी छान अशी बारीक चिरून वांग्याची भाजी. तर बघा इथं पाव किलो वांगी घेतली. वांगी एकदम फ्रेश ताजी वांगी आहेत. अशा पद्धतीची वांगी आपण घ्यायची. ह्याची भाजी एकदम भारी होती. आता छान वांग्याचा सीझन आहे. अशी ताजी ताजी वांगी बाजारामध्ये आपल्याला मिळू शकतात. अगदी निवडून निवडून अशी वांगी आणायची आणि ह्याची भाजी करायची. तर आपण ही पाव किलो वांगी घेतलेली आहे. त्यासाठी एक कांदा लागणार आहे आपल्याला. आपल्याला इथं बघा एक पाव चमचा आपण जिरं घेतलंय, 2 चिमूट आपण हिंग घेतलाय, थोडीशी हळद लागणार आहे आपल्याला, 1 चमचा धना पावडर, कांदा मसाला 1.5 चमचा घेतलाय, 1 चमचा इथं गरम मसाला, अर्धा चमचा इथं आपण आलं लसूण पेस्ट घेतली. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, मीठ लागणार आहे चवीनुसार आणि तेल. अगदी पाण्याचा कुठलाही थेंब न घालता ही भाजी आपण इथं करणार आहे. आणि थोडा आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागेल, तो पण आपण इथं टाकूया. शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, एवढ्या शेंगदाण्याच्या कुटातच आपण छान भाजी बनवणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही वांगी येते मी वेळेवर बारीक असे चिरून घेते. जास्त मोठे फोडे करायचे नाहीत. कडेचे काटे आहेत ते आपण इथं थोडे थोडे कमी करूया. अशा पद्धतीने आपण हे काटे काढून देठ कापून घेतलेलं आहे. तर हे तर बघू शकता असे जर वांगे असतील तर वांग्याची भाजी एकच नंबर होते. अशी थोडी बियांची वांगी आपण इथं घ्यायची. तर हे तर बघू शकता अशा बारीक बारीक फोडी आहेत आपल्याला त्या करून घ्यायच्यात. आणि पाण्यात एका मी भांड्यामध्ये पाणी घेतले त्यात टाकल्यात, कारण की वांग पटकन काळं पडलं जातं, त्यामुळे पटकन पाण्यात टाकून घ्यायचे. वांगी सगळी चिरून झालीत. 2 कांदे बारीक चिरून घेतलेत बघा आपण, टोमॅटो घेतलेला आहे. आता कढई ठेवली आपण. कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 पळी तेल टाकले. जिरं टाकून घेऊया. मोहरी आवडल्यास तुम्ही मोहरी टाकू शकता, मी इथं स्किप केली मोहरी. तुम्ही इथं हिंग टाकून घेतलाय. कांदा त्याच्यावर टाकलेला आहे आपण परतवायला. कांदा थोडा वेळ आपण इथं 1 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झाले कांदा परतला. आता त्यात आलं लसूण पेस्ट टाकली. इथं बघू शकता तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकून परत आपण 1 मिनिट परतून घेतले. आता टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे बारीक चिरलेला. टोमॅटो आणि कांदा छान असा 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता 2 ते 3 मिनिटं कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट आहे ती छान अशी परतून घेतली. त्यानंतर आपण थोडी हळद घेतली ती टाकतोय, धना पावडर टाकली, गरम मसाला टाकलाय आपण ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथं कांदा मसाला घेतलेला आहे 1.5 ते 2 चमचे. कांद्या मसाल्यामध्ये जी भाजी आहे ती खूप सुंदर होती, त्यामुळे फक्त कांदा मसाला वापरलाय आपण.
तर मसाले छान आपण कांद्यावर 1 मिनिट परतून घेतलेत. आता बघा इथं आपलं वांग होतं ते मी एका गाळणीमध्ये ठेवलं होतं. पाणी पूर्ण त्याचं नितळलेलं आहे. एकही पाण्याचा थेंब न टाकता आपल्याला भाजी करायची. चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकले, वरून थोडी कोथिंबीर टाकूया आणि वांग्याची भाजी ती छान अशी मिक्स करून घेऊया. गॅस आपण एकदम मीडियम ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता वांग छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला इथं 2 ते 3 मिनिटं झाकण टाकून घेतले. आता झाकण टाकून झाले, आपण पुन्हा एकदा हिला चांगलं वर खाली करूया. अगदी वाफेवरचं वांग म्हटलं तरी चालेल. आपण ह्यात पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. तर शेंगदाण्याचा कूट आपण घेतला एक 3 ते 4 चमचे. थोडा मोठा मोठा कूट आहे, जास्त बारीक नाहीये. 3 ते 4 चमचे आपण कूट आहे तो पण टाकून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा भाजी वर खाली करून आपल्याला छान अशी एकसारखी करून परत आपण ह्याच्यावर 2 ते 3 मिनिटं झाकण टाकले. 2 ते 3 मिनिटं झालेत बघा. आता मस्त भाजीला आपलं तेल सुटले. अगदी छान अशी वाफेवर आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात छान अशी आपले हे वांग मस्त तयार झालेले आहे. इथं बघू शकता ताजी वांगी असल्यामुळे जास्त वेळ लागला नाही आपल्याला. आणि ताजी जर वांगी असेल तर भाजीलाही जास्त टेस्ट येते. तर छान असे आपण हे डब्यासाठी इथं बघू शकता मस्त वाफेवरचं सुक्क वांग आपण केलेले आहे. तर इथं बघू शकता तुम्ही वांग किती छान झालेले आहे. दिसता क्षणी आपल्याला खावंसं वाटणारं वांग आहे. तर मस्त आपण हे डब्यासाठी वांग आज बनवलेलं आहे. तर इथं बघू शकता वांग्याची भाजी आपली खूप छान झालेली आहे. अगदी वाफेवरचं वांग केले, पाण्याचा एकही थेंब न टाकता आपण ही डब्यासाठी आज वांग्याची भाजी केली, खूप छान झाली आहे. जेवढी छान दिसते तेवढीच छान चवीला आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.